रंग आसमंती झळकून जातात. तिरंग्याचे तीन रंग आसमंती झळकून जातात. भारत देशाची खरी ओळख आपणच बनून जातो, आपणच बनून जातो. आदरणीय व्यासपीठावरील व शिक्षकवृंद, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव पृथ्वीराज गजानन मोरे आहे. मी वर्ग पाचवीमध्ये आहे. आज मी तुमच्यासमोर स्वातंत्र्य दिनाचे भाषण सादर करीत आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. आपला भारत देश कृषी क्षेत्रात आणि आर्थिक क्षेत्रात खूप प्रगती करून आहे. म्हणून आपण कोणत्याही देशात गेले आणि म्हटले, "I live in India," तर तो समोरचा पटकन समजतो की आपण भारत देशातले होय. म्हणून त्यासाठी मला म्हणावंसे वाटते, सुंदर सुंदर माझे भारत, सुंदर सुंदर माझे भारत, सगळ्यात सुंदर माझे भारत. सुंदर सुंदर माझे भारत, सगळ्यात सुंदर माझे भारत, जग ज्याच्यावर प्रेम करेल असा माझा अनोखा देश, असा माझा अनोखा देश. तुम्हाला माहित आहे का, आपल्या भारत देशात खूप विविध धर्माचे लोक राहतात, पण काही लोक धर्माच्या नावाने भांडतात. अशा लोकांना समजून सांगण्यासाठी ही शब्दे: ना ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकीच धर्म आहे हे म्हणून फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. आपला भारत देश विविध गुणांनी नटलेला आहे. म्हणून मला जाता जाता असे म्हणावेसे वाटते की रंगरूप वेशभाषा जरी अनेक आहेत, रंगरूप वेशभाषा जरी अनेक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.